माझ्या आईच्या डोक्यावरती सारखा दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. बोलायचं आहे मला, कारण की तिने एक तिचं म्हणणं असं आहे की तिला जी वेदना होत्यात ती तिच्या लेकरांना सांगते, तर तिची लेकरं तिला बोलत्यात, असं तिचं म्हणणं आहे. तर असो, होत असेल तिला काही ना काहीतरी गोष्टी होत असतील. मी तिथं चुकीचं नाही समजणार तिला किंवा म्हणणार नाही की ती तिथं नाटक करते किंवा काय करते, कारण की माझ्या डोळ्यासमोरच्या बी काही गोष्टी आहेत त्या तिला त्रास होतो, मी नाही म्हणणार नाही तिला त्रास होतो. पण त्रास त्रासाला जर घेऊन बसायचं म्हणलं तर ती त्रास कमी नाही होणार, तो त्रास जास्त होणार आहे. बरोबर आहे ना? ते त्रास कमी नाही होणार, तो त्रास जास्त होणार आहे. मग ते आपल्याला होणारा जे त्रास जास्त आहे ना, हे आपले कसं कमी करायचा हे आपल्या हातात असतं, ती दुसऱ्याच्या हातात नसतं. ही मी मला माझ्या आईला सांगायचं आहे, कारण की तिचं काय म्हणणं असतं, मी माझ्या पोरांना सांगितलं, माझे पोरं मला कुत्र्यावाणी बोलते ती, मला अशी म्हणते ती, मला तशी म्हणते ती. हां, मी मान्य करते तुला दोन हजार एकपासून तुला आजार आहे, तुला मानाचा आजार आहे, तुझ्या डोक्यात चक्कर येते, तू असं असं केल्यानंतर तुझं मान वाचतं, तुझ्या मणक्यामध्ये त्रास आहे, तुझ्या मणक्यामध्ये गॅप पडला असेल, फ्रॅक्चर असेल किंवा शिरवशीर चढलेली असेल. आता तुझी चारही लेकरं पण एवढे शिक्षण नाही शिकलेले किंवा डॉक्टर नाही, त्यातलं एखादं पण त्यातलं तुला तुझ्या आजाराचा हे करावा, काहीतरी उल्लेख करावा त्याच्यातून, बरोबर आहे ना? आता तू मग सांगते आम्हाला काय करणार सांग, काय करायचं? करायचं एवढा प्रयत्न तर केलेला आहे, तर ह्याच्या पलीकडे काय करायचं? काहीच करू शकत नाही ना. जे त्याच्या शरीराचा आजार हे जे त्यालाच भोगावा लागतो. आता मला जर काही दुखणं असेल तर मी ती तुला सांगून ती माझं दुखणं तू घेऊ शकते का? नाही घेऊ शकत. एवढंच की तू फक्त मला एक मानसिक आधार देऊ शकतेस, माझं दुखणं नाही घेऊ शकत तू. तसं ज्या ज्या टायमाला तू तुझं दुखण्याचा उल्लेख करत असते त्या त्या टायमाला तुला प्रत्येक वेळी हीच सांगायचा प्रयत्न केलेला आहे की जी नेगेटिव्ह विचार आहेत आणि जी अवताभोवताली जी नेगेटिव्हली आहे, नेगेटिव्ह नेगेटिव्ह विचार, सारखं नेगेटिव्ह असं मनात वाईट वाईट विचार आणणं किंवा स्वतःच त्या गोष्टीला घेऊन असं खंगत बसणं किंवा स्वतःच मनाचे मनाला खाणं, ह्या गोष्टी फक्त तुझी तूच दूर करू शकतेस.
तुझी तू दूर करू शकते. कारण की ती म्हण आहे, एखादा जर माणसाला आजार असेल तिथं दवा बी कामावर नाही पडला आणि दुवा बी कामावर नाही ना पडला तर त्या आजाराला आहे ना आपल्याला स्वतःलाच औषध व्हावं लागतं आणि आपल्या स्वतःला औषध होऊन त्या आजारावरती मात द्यावा लागतो. पण ती तुला व्हाय नाही, ती तुला जमानाच. ह्याच गोष्टी मी तुला अनेक वेळा समजून सांगितल्या आहेत. तुला दुःख नाही, तुला कोण नाही, कोण म्हणतं तुला दुखणं नाही म्हणून? सम समाजानं नाही म्हणू दे, नाही म्हणू दे समाजाने, तुझ्या अवतीभोवती लोकांनी नाही म्हणू दे, तुझ्या पोटच्या लेकराने नाही म्हणू दे, पण तुला तर माहिती आहे ना तुला दुखणं आहे म्हणून, माहिती आहे का नाही तुला दुखणं आहे? मग त्या दुखण्यावरती मात कसा द्यायचा ही पण तुला आलं पाहिजे. ह्या तर गोष्टी तुला जमा नाही त्या. तुझं फक्त एकच आहे, काय माहिती आहे का, कंटिन्यू नाराज राहणं, कंटिन्यू नाराज राहणं, बारा महिने अठरा काळ चोवीस तास कंटिन्यू, फक्त आणि फक्त निगेटिव्ह विचार मनात, सारखं डोकं टेन्शनमध्ये. कुणाचं टेन्शन घेते तू? म्हण तू काय म्हणते मला लय टेन्शन आहे, मला लय टेन्शन आहे, मला हे सुधरू दे नाही, मला ते सुधरू देते. तुला पोरांचं टेन्शन आहे, तुला लेकींचं टेन्शन आहे, कुठल्याच गोष्टीचं तुला कोणी टेन्शन देत म्हणजे वैयक्तिक लिकींचं जर म्हणायला गेलं तर तुला लिकींचं काडे मात्र त्रास नाही, नाही त्या तुझ्या मोठ्या लेकीचा न माझा काही त्रास देत नाही, काहीच. मग कशाचा त्रास घेते तू, कशाचं टेन्शन घेते तू? दुखण्याचं. तुला वाटतं का तुला एकटीला दुखणं आहे? लाखो हजारो करोडो माणसांना दुखणे येते. असे कितीतरी. आता तू काय म्हणती की मला मी कितीतरी देवांना नवस केले तर, कितीतरी देवाला नवस केलं तर की माझं ही दुखणं बरं होऊ दे, देवाचं जे काय असेल हे नवस फेडेल तू, असं तुझं म्हणणं आहे. अगं आय, मला एक सांग, अशा कितीतरी मोठ्या मोठ्या महामारी बिमारी लोकांना होत्यात. Blood cancer cancer blood cancer cancer attack, अशा कितीतरी आजार आहे, अशा कितीतरी प्रकारचे आजार आहेत. ह्या सगळ्यांनीच जर देवाला नवस करून जर हे सगळं आजार जर बरं झालं असतं तर लोक लोकांची संख्या कमी झाली नसती किंवा लोक मेली पण नसती, पटापट मेली असते. त्यांना जर कळलं असतं, डॉक्टरनं जर सांगितलं असतं की तुम्हाला असा असा आजार आहे, त्यांनी पण कुठल्या तरी देवाला नवस केला असता, त्यांनी पण त्यांचं शरीर त्यांचं दुखणं बरं बरं झाल्यानंतर नवस फेडला असता.
बरोबर आहे. देव हा देव पावतो. ही अंधश्रद्धा नाही, ही श्रद्धा आहे. देव आहे, मानला तर देव आहे, नाही मानला तर देव नाही. बरोबर आहे का नाही? मानला तर देव आहे, न मानला तर देव नाही. आपण दगडाचीच पूजा करतो, पण त्या दगडामध्ये देव आहे. फक्त ते मानला तर देव आहे, नाही मानला तर ते दगड आहे. मग तुझी श्रद्धा, तुझी भक्ती जी काय असेल ना तुझ्या देवावरती ती ठेव ना. तू श्रद्धा ठेव, भक्ती ठेव. हां, जर तुझं देवाला बरं करायसारखं जर तुझं काय दुखणं असतं किंवा तुला देवाचं काहीतरी असतं तर तुझं नक्की दुखणं बरं झालं असतं. पण हा तुझा शरीराचा आजार आहे. गेले दोन हजार एक दोन हजार एकपासून तुला हे आजार आहे. झाले त्याला पंचवीस वर्ष चालू आहे. मग चोवीसव्या चोवीस वर्षात तुझं दुखण्याचं निधन नाही झालं तर ह्या नवीन वर्षात तरी काय होणार आहे? त्यात उलटं जसं तुझं वय वय कमी कमी होत जाईल ना तसं अनेक आजार आपल्याला जडल्या जातात. शुगर झालं, बी पी झालं, रक्त कमी होणं, जेवण न जाणं, ह्यात अजून आपल्याला आजार व्हायला जातात, पण ती कमी होत नाहीत. मग ह्या सगळ्या आजाराला आपण कसं हरवायचं हे आपल्या हातात आहे. मग आपण जर तीच दुखणं दुखणं घेऊन आपण रडायचं म्हणलं, रडत बसायचं म्हणलं, मला मला देवाने मला सुखी ठेवलं नाही, मला जे देवाने सुखी ठेवलं नाही, माझ्या माझा देवाने आनंद हरवून घेतलेला आहे, मी सुखीच नाही, मी आनंदीच नाही, ही जर म्हणत राहील ना तर तू जीवनात कधीच आनंदी राहणार नाही. तू कधीच आनंदी राहणार नाही. ज्या ज्या टायमाला तुझ्या मनात दुःख येईल, ज्या ज्या टायमाला तुझं तुझ्या दुखण्याचा तुला त्रास जाणवला जाईल, तर पहिली गोष्ट तर होता होईल एवढं तू दवाखाना, जर तुला ती त्रासच सहन होत नाही तर चांगल्या दवाखान्याचं जाऊन दाखवणं, किंवा डोक्यात जर वेगवेगळे विचार येत असतील किंवा त्या दुखण्यावरती तुझं जर विचार जात असतील तर तू पहिली गोष्ट तर चार माणसात जाऊन मन विरघळणं, ह्या गोष्टी तू केल्या पाहिजेत. त्या गोष्टी तू करत नाही. तू एकटी राहते, तू एकटी असते, त्यामुळे ते विचार तुझे तुला खात्यात. तुझं दुखणं बरं तरी काय झालं व्हायला, तुझं दुखणं बरं होणार, पण जे तुझं विचार तुझ्या दुखा डोक्यात आहेत ना ते दुखण्याचं, ती बाहेर तू काढा नाही, ती बाहेर काढा नाही म्हणून ती तुला असं आत आतल्या तर ती तुला खाण्याचा प्रयत्न करतात आणि ती तू तुझ्या दुखणा तू स्वतःवर हा हावी होऊ देते, बाहेर काढा नाही ते दुखणं तू.
असा विषय झाला आहे तुझा. आता माझा धावा करते, मला ये म्हणते दवाखान्यात मी, बरं यायला बी काय नाही, मी येईन, पण त्याचा विषय सोड. ही समाज तर मला नावं ठेवतच, त्याचा बी काय वाद नाही. कारण की ज्या ज्या टायमाला माहेरच्या माणसांना म्हणजे माहेरच्या माणसाला सोडीनच मी कुणाचं नाव नाही घेणार ह्याच्यात, पण ज्या ज्या टायमाला मी माझ्या माझ्या आईला जर माझी गरज असेल किंवा तिनं जर माझा धावा केला गेला केला आणि मी जर तिला मदत करण्यासाठी तिथं गेले ना तर मला लगेच नावं ठेवणार. आली चार दिवसातच माहेरमध्ये, हिला माहेरशिवाय काय करमतच नाही, हिचं हे असं असेल, हिचं ही तसं असेल, हिला घर परपंचच नको, हिला परपंचच नको वाटतोय आणि नवरा गरीब आहे म्हणूनच ही एवढी त्याच्यावरती ही करते या आणि नवरा हिला कसा घरातच घेतो या आणि जेव्हा बघल तेव्हा ही माहेरातच आहे, असे बोलणारं पण मला आहेत. पण त्यांच्यावरती मी दुर्लक्ष करते. का करते? कारण की आपल्याला माहिती आहे आपण कशासाठी आलो आहे, का आलो आहे, आपल्याला माहिती असतं ते. समाज तर हे नावं ठेवायलाच असतो. समाज कधी कोणा समाजानं कधी कोणाचा चांगला विचार केला आहे तेव्हा आत्ताच करल. समाज कधी कोणाचा चांगला विचार करत नाही. चार लोक वाईट बोलणार असतात, चार लोक चांगलं बोलणारे असतात. चांगलं बोलणाऱ्याची संख्या कमी पण वाईट बोलणाऱ्याची संख्या जास्त असते. त्यांचं आपण नाही मनावर घ्यायचं. आणि त्यांचं मी ऐकून मी तुला नाही येणार असं बी काही होणार नाही, पण मी न येण्याचं एक कारण आहे. मला म्हणायचं आहे प्रत्येक वेळीच आपण कुणाचा आसरा घेऊन उठण्यापेक्षा आपण स्वतः त्या गोष्टीसाठी प्रयत्न करावा, बरोबर आहे ना? आता आपण जर एखाद्या खड्ड्यामध्ये पडलोय, आपण जर एका खड्ड्यामध्ये पडलेलो जर असेल, जर ती खड्डा जर आसान असेल, त्याला पायऱ्या असत्याल किंवा त्या खड्ड्यामधनं आपण बाहेर येऊ शकतो, ही जर आपली आपल्यावर जर विश्वास असेल ना तर आपण नक्की प्रयत्न करणार त्या खड्ड्यामधनं बाहेर निघण्यासाठी. नक्की प्रयत्न करायचा त्या खड्ड्यामध्ये आपण बाहेर येऊ शकतो का. आणि जर आपण त्या खड्ड्यातनं बाहेर येऊ शकत नाही तर आपण दुसऱ्याचा सहारा घेऊ शकतो आणि दुसरं पण सहकुशीनं तिथं मदत करू शकतं. पण प्रत्येक वेळेलाच प्रत्येक वेळोवेळी नाही कुणी सपोर्ट करू शकत. त्यासाठी माझं एक वैयक्तिक मत आहे तु तुला, तू स्वतः ह्या सगळ्या गोष्टींसाठी सक्षम हो. आता तुझं म्हणणं काय आहे की मला बी पीच्या गोळ्या खाल्ल्यानंतर, आता तुला बी पी होती, शुगर होती, त्यानंतर चांगल्या डॉक्टरकडे नेऊन तुला चेक पण करून आणलं, तिथं आली पण गोळ्या बी महिन्याला तुला चालू करून घेतल्या, पण ते गोळ्या तुला शूट व्हायना, त्या ते गोळ्या खाल्ल्यानंतर तुझ्या शरीरामध्ये आग आग होती, बरोबर आहे का? आता प्रत्येक आता ती गोष्ट एक आव्याला माहिती आहे दवाखाना, तुम्ही दोघं जाऊ शकता त्या दवाखान्यात, विचारायचं आहे फक्त जाऊन त्या मॅडमला की हे तुम्ही जी मला बीपीची गोळी दिली नाही काय मला शूट व्हायना झाली, मला ही गोळी खाल्ल्यानंतर ना माझ्या हातापायी जास्त आग होती या, मला काही समजत नाही मी काय करावं ते. एवढं दोन शब्द बोलायचे त्या मॅडमला. ती मॅडम तुला बदलून देईल गोळ्या किंवा सांगल ही गोळ्या तुम्हाला मॅच होत नाही त्या, त्यामुळं तुम्हाला त्रास होतोय. मग ह्या गोष्टीसाठी पण तू जर माझा धावा करते तर मग मी यायचं बी काय नाही, मी येईन, पण यायचा बी विषय मी तुला काय सांगत नाही की मी येणार नाही. हां, मी जरी तुला नाही येत म्हणली असेल किंवा जरी मी रागात बोलली असेल तुला काही गोष्टी, माझ्या ह्या सगळ्या गोष्टीच्या मागं एकच हेतू असतो की तू स्वतः जे तुझ्या मनातली भीती नाही, मनातली भीती काढ, डोक्यातले विचार काढ. ज्यावेळेस स्वतःवर येतं ना त्यावेळेस स्वतःची स्वतःलाच लढावं लागतं. समाजाचा वारसा नाही करू शकत आपण किंवा कोणाची सहाऱ्याची पण गरज नाही. ज्या टायमाला आपल्याला स्वतःवर येतं ना त्या टायमाला आपल्याला स्वतःला लढायला पण आलं पाहिजे त्या गोष्टींना, माहिती आहे का? मग आता हे दुखणं दुखणं तू कवर घेऊन बसणार आहे, तू कवर रडणार आहे. तुला जेवण कर म्हणलं तू जेवण करत नाही, तुला वेळेवरती गोळ्या खा म्हणलं तू खात नाही, तू गोळ्या का खात नाही, तुला आगाग होती. तू जा डॉक्टरकडे जाऊन ती गोळ्या तू चेंज करून आण, सांग त्या डॉक्टरांना मला हे गोळ्या मॅच होत नाही, माझ्या हातापायात आग होती, देतील तुला गोळ्या चेक करून. हां, जर तुला तिथं बी फरक नाही पडला, गोळ्या चेंज करून देऊन जर तुला फरक नाही पडला तर मी जबाबदारी घेते तुझी, मी तुला चांगल्या डॉक्टरकडे नेईन, तिथं तुझा बी पी चेक करल, तिथं तुला चांगल्या गोळ्या डॉक्टरांकडून मी स्वतः करेन बाबा. पण जे आहे ते तरी करा ना तुम्ही आधी. ज्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट आहे तिथं तर जाऊन तुम्ही बघा आधी काय म्हणते मॅडम काय नाही म्हणत. पहिली गोष्ट ना, चेहऱ्यावरती तेजगी, हसत खेळत राहा, चार माणसात राहा, दुःख विघळून राहा. घरात लहान लेकरू आहे त्या लेकराला खेळवत बस चोवीस तास. तसं तर तुझ्याकडेच असतं ते लेकरू कधी मधी, पण आपलं जर मन नाही विरघळलं तर त्याबरोबरच खेळायचं किंवा चार माणसात जा जी तुझ्या वयाची आहे ती. पण स्वतःच्या दुखण्यावर तू स्वतः मात दे ह्या सगळ्या गोष्टींना. घडी घडी पळायचं. आणि शेवटी माझं तर कसं आहे माहिती आहे, कराय करायला काय नाही, मास माणुसकीच्या नात्यानं जाते करायला, पण शेवटी कोण वाईट योगी हे नेमलेले मला माहिती. तर असू दे हो, माझं पण आता दुखत आहे, गोळी आणली लगेच गोळी आणायची खायची, जर फरक पडला तर ठीक, नाही फरक पडला तर दवाखाना गाठायचा, असं करायचं.